बांधा उंच हंडी ती होडेल प्रेमनगर वाला, होडेल प्रेमनगर वाला.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या तर ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मी खूप दिवसांनी दिसलो असेल आणि या टी शर्टवर या टी शर्टवर प्रॅक्टिस तर नाही, आज आपल्याला ग्रो गोविंदाला जायचं आहे. आपला नगरसेवक विजय तांडेल भाईनी आपल्याला इन्व्हाइट केलं आहे, आपल्याला तिकडे पोचायचं आहे. आज तर प्रॅक्टिस नाही, आता बघू तिथे सगळ्या पोरांची जमजमा चालू आहे, तर आपण भेटूया पुढे. तर मित्रांनो, मी इकडे तर पोचलो आहे, सगळे इथं पोरं पण जमले आहेत. तर आता नारळ वगैरे फोडतील, मग आपण भेटूया पुढे. govinda govinda. तर मित्रांनो, पब्लिक पण चालले आहे, निघते, अर्ध्यांना गाडीवर चालले आहेत
सगळी येलो आर्मी.
सगळे, येल्लो आर वगैरे. चला भेटूयात आपण पुढे डायरेक्ट. तर मित्रांनो, आपण तर इथून निघालोय, त्यासोबत चेतन पण आहेत आणि दोघं तिघं जण पोरं आहेत. आपण जाऊया, भेटूया. आता पाय वगैरे पडलोय, थराची थरामी पण सलामी दिली आहे पाच थराची
उत्सुकता आहे, उत्सुक उत्सुकता आहे ग्रो गोविंदाची. तर निघालो आपण, बघूया कसा आपला प्रवास होतो तिकडचा. तर जागेवर पाच तर आपण लावून सलामी दिलेली आहे, तर एक्साइटमेंट आहे. तर सध्या आज वर्किंग डे असल्यामुळे ट्रेनलाही गर्दी असणार, त्याच्यामुळे बाईकवरच निघालोय. निघायचं नव्हतं बट ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे बाईकवरच निघालोय.
बाईक.
तर भेटूया आता, बघूया पुढे जाऊन. पलटण सगळी पुढे गेलेली आहे, तर आपण पण आता चाललो आतमध्ये. तर जाऊया आणि बघूया आतली एक्साइटमेंट काय. तर भेटूया आतमध्ये.
मी पुन्हा एकदा या ठिकाणी या सोहळ्यानिमित्तानं संस्कृती संवर्धन हाच आमचा संकल्प आहे आणि म्हणूनच ग्रो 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 govinda म्हणून या इतना सम्मानाच्या या ठिकाणी विनंती करतो मी साहेब, कृपया आपण जमलेल्या तमाम बालगोपाळांना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
फायनली आपण मैदानावर पोहोचलो, अर्थात रणांगणावर पोहोचलोय. ग्रो गोविंदाचा सेटअप धुमाकूळ आणि धुमशाम जोरदार आहे. आता बघायचं आपला नंबर आल्याच्या नंतर बरीच या ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. टायमिंगनुसार आपल्याला थर लावायचे. जसे प्रो गोविंदाला सेटअप होता, जसे रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करायचे होते, तसेच आपल्याला ग्रो गोविंदामध्ये पण फॉलो करायचे. आता बघूया पुढची एक्साइटमेंट कशी असेल, आपले थर कसे लागत आहेत, कसे आपण पुढे पुढे जातोय.
थर लावायला द्या सर.
तर एक्साइटमेंट खूप आहे. आतमधला सेटअप गाजा वाजा तर खूप भारी आहे.
आपल्याकडे थोडं टायमिंगचं
तर बघूया, आपण भेटूया थोड्या वेळामध्ये.
महिलांनी आपला govinda. हॅलो, फक्त महिलांचा govinda पथक.
स्वयंसेवक जरा जवळ प्रेमनगर govinda पथक थोडं सहकार्य करा यांना, थोडी संख्या कमी आहे, आपलेच govinda आहेत.
कृपया स्टेजवरती कोणीही गर्दी करू नका, विनंती आहे. मान्यवरांना ह्या ठिकाणी हे मनोरे रस्त्याला पाहू द्या, विनंती आहे. भोलेनाथ govinda पथक पाच थरांची सलामी देतोय. दोन हात वरती अभिनंदन.
हॅलो,
पंचांनी ह्या ठिकाणी शिटी वाजवून कृपया स्टेज रिकामा करा, कलाकारांना आपली कला सादर करायची आहे.
घाई करू नका, घाई करू नका, व्यवस्थित थर लावा.
हा Pro govinda नाहीये, हा ग्रो govinda आहे.
थर
गल्लीतला govinda जाऊ दे साता समुद्र पार. ही मराठमोळी परंपरा आहे, मराठमोळा सण आहे. होऊ द्या कल्ला, एकतेच चिकाटीचं प्रतीक. धकधक वाढते, ट्रिपल एका सज्ज. सगळ्यांनी हात वर करा. कडक अभिनंदन प्रेमनगर govinda पथक, कडक सात थरांची सलामी.
हात लावायची संधी सर्वात लेटला सर्व गोविंद झाला, हात लावून दाखवायचे यशवंत जाधव साहेबांना.
अतुल दादा, आणि या ठिकाणी ठसकेबाज गिरेबाज लावणी सादर केली जाईल. महाराष्ट्राची लावण्य खरी नृत्य अप्सरा नृत्य समशेर आमचे धुरी कलाकार
उतरताना हळू उतरा, उतरताना हळू उतरा, उतरलात पडलात पेडीत पडून.
हॅलो, टोकन नंबर तेरा, टोकन नंबर तेरा, तेरा govinda पथक आणि govinda थर लावा.
कितीही बांधा उंच हंडी ती होडेल प्रेमनगर वाला, होडेल प्रेमनगर वाला.
विजय तांडे,
जिगर में जान है mumbai की शान है,
विजय तांडे प्रेमनगर वाला, आराध्य गुरु,
जिगर में जान है mumbai की शान है, हमसे न ले कोई पंगा. किती ही बांधा उंच हंडी ती होडेल प्रेमनगर वाला, अरे होडेल प्रेमनगर वाला.
आराध्य गुरु माजी नगरसेवक विजय तांडे.
फायनली आमचे सात तर लागलेले. तुम्ही जल्लोष बघितला असेल, सगळ्या पोरांचा धिंगाणा होता. अक्षरशः असं वाटत होतं की ग्रो govinda कॉम्पिटिशन मध्ये आपण फायनलच मारली. पण थांबा, अजून कॉम्पिटिशन बाकी आहे. आपण सात मध्ये इन झालेलो आहे सात लेवलच्या govindaमध्ये, तर अजून आपले पुढे कॉम्पिटिशन बाकी आहे. आणि थरामध्ये आपला कृतिक होता. कृतिक, तुला कसं वाटलं? कृतिक I think शिडीमध्ये होता, मी साईड शिडीमध्ये होतो, कृतिक शिडीमध्ये होता.
शिडीमध्ये होता, मी साईड शिडीमध्ये होतो.
हा
मला माझ्या अंगावर काय एवढं लोड नाही आला.
हा
मी पण समोरच्याला चांगलं जपलेलं. माझ्या वरचा एक अजून एक होता.
हेच महत्वाचं आहे, कारण आपण थर लावतो पण तेव्हा जी सहन करण्याची ताकद असते, जे आपण तेवढा सहनशक्ती घेतो, ती महत्वाची होती. आणि ती पोरांनी सक्सेस केली आणि आपण सात तर उतरवली. आता पुढे आपल्याला बघायचं कॉम्पिटिशन अजून बरीच बाकी आहे, अजून खूप ट्विस्ट येणार आहेत खेळामध्ये. तर आपण भेटूया आणि असाच पुढे तुम्ही भेटत राहा. भेटूया आपण. प्रो govindaचे प्रेमनगरचे बेस्ट फाउंडेशनचे सगळे आपले मित्र परिवार, गणेश झांजले, प्रतीक गुरव दोघं बेस्टमध्ये असतात.
ते आता आपल्याला सांगणार आहेत की आपल्याला सात लावताना कसं वाटलं, ते त्यांचा एक्सपिरियन्स सांगतील. प्रतीक, गणेश, तू काय बोलशील की तुला कसं वाटलं की आता सात लावताना आपल्याला तुम्हाला पण काय अडथळे आले का, तुमची प्रॅक्टिस तुम्हाला अशी वाटली की आम्ही प्रेफर होतो आणि आम्ही सक्सेसफुली त्या ठिकाणी आमचा एफर्ट दिलं?
ग्रो govinda म्हणजे फर्स्ट पहिलंच वर्ष आहे ग्रो गोविंदाचं. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट यासारख्याच आम्ही डेली डेली रविवार टू रविवार डेली वरच्या टॉपची डेली प्रॅक्टिस चालते, बेसची सॅटर्डे संडे फ्रायडेला प्रॅक्टिस चालते.
नक्कीच नक्की
त्याप्रमाणेच आम्ही जो सराव आमच्या स- जागेवरती करतो तोच या वर्षी देखील आम्ही पहिल्यांदाच ग्रो गोविंदाची इथे पहिल्यांदाच एकाच अटेम्प्टमध्ये आम्ही काही सेकंदामध्ये सात थर लावले आपण.
नक्कीच नक्कीच आणि हेच सर यशस्वी होती. गणेश, तू काय बोलशील आजच्या सात थराबद्दल, specially grow govinda?
Specially grow गोविंदाबद्दल बोलायचं झालं तर ह्या आधी पण आम्ही ना भरपूर ठिकाणी सात लावलेले आहेत आणि उतरवलेले आहेत यशस्वी. तर अं, पण ह्यावेळी आहे ना असं झालं की आहे ना ग्रो गोविंदामध्ये आता आहे ना जेव्हा आम्ही शिट्टी जशी आमच्या मास्तरांची वाजली, कधी फटाफट वरती गेले आणि कधी खाली थर उतरले अजिबात समजलं नाही, कारण सगळ्यांचं लक्ष फक्त एका शिट्टीवरती होतं.
आणि
त्याच्यामुळे आम्ही लोकांनी यशस्वी सात थर लावले आणि अं, पुढच्या प्रो गोविंदासाठी आम्ही ट्राय करू आठची. नक्कीच
नक्कीच ही सरावाला दाद दिली जाईल, कारण सराव महत्वाचा होता. Practice makes perfect. प्रतीक जसा बोलला, प्रॅक्टिसमुळेच आपण आज सक्सेस झालेलो आहे आणि तेच आपल्याला महत्वाचं होतं. आणि आता आपण बघूया पुढे अजून अजून बराच खेळ बाकी आहे, आपण भेटूया थोड्या वेळाने, तोपर्यंत
ग्रो govinda.
सर्व govinda पथक माझगाव ताडामध्ये या ठिकाणी आठ थराचा माननीय जनता रचून या ठिकाणी सलामी देत आहे. इतर जे आजूबाजूला govinda पथक आहेत त्यांना जवळ यायचं आहे, त्यांना सहकार्य करायचं आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे त्या गोविंदा पथकाला. आपण सर्वांनी जरा मंडळाच्या जवळ यायचं आहे, थर लावतात तिथे आजूबाजूला जवळ यायचं. आठ थर माझगाव ताडातील हा govinda पथक या कार्यक्रमाला सलामी म्हणून आठ थराचे आठ थरांनी सलामी देत आहे.
बऱ्याच वेळाने आलो तुमच्या भेटीला. फायनली ग्रो govinda पूर्ण झालेला आहे. या ठिकाणी भायखळामधलं नामांकित आणि mumbai तलं सर्वात मोठं आणि मानांकित असं govinda पथक आहे माझगाव ताडवाली. त्यांनी आठ थराची सलामी दिली. त्यानंतर सात सात थर लावून त्यांनी मानाची हंडी फोडली. फर्स्ट प्राईज त्यांना मिळालेलं आहे आणि हा प्रोग्राम पूर्णपणे झालेला आहे. आपणही सात थर लावले, आपल्याला त्या ठिकाणी मानांकन मिळालं. आपल्यालाही आठ थर लावायचे होते, बट आपल्या सर्व पोरांची इच्छा होती की आपल्याला हे मुं- chunabhattiमध्ये आपल्याला आठ थर लावायचे आहेत आणि आपली प्रॅक्टिस थोडीफार बऱ्यापैकी झालेलीच आहे, पण आपल्याला chunabhattiमध्ये थर लावण्यासाठी आपला मानत आहे म्हणून आपण या ठिकाणी सात थरावरच आपण सॅटिस्फाय झालेलो आहे. आणि आपल्यालाही त्या ठिकाणी प्राईज मिळालेले आणि गोविंदामध्ये आपल्या मस्त प्रकारे थर लागले आणि कार्यक्रमही पूर्णपणे व्यवस्थित झाला. तो आता आपण सगळे या ठिकाणी चाललेले, कार्यक्रम संपलेला आहे, आपला परतीचा मार्ग होतोय आणि Pro govinda सगळ्यांनी मजा केली, खूप मजा आली. तर हा Pro govinda आपण इथे संपला. हा ब्लॉग आपण इकडे पूर्ण करतोय. भेटूया आपण दहीहंडीच्या आदल्या दिवशी थोर हंडीला आणि मेन हंडीच्या दिवशी सत्तावीस ऑगस्टला. तोपर्यंत आज तर आपले तुम्हाला जरूर बघायला भेटणार आहे दहीहंडीच्या दिवशी. तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Bye bye.